मग नवरात्रीसाठीचे जे minivlog आहे ते मला आज शूट करायचं आहे. त्यामध्ये पावसाचं वातावरण सगळं झालं आहे, तर पाऊससुद्धा नाही पडला पाहिजे. माझी सर्व कामं. फायनली नवरोबाचा आज iPhone 16 receive झाला आहे.
त्यात माता नवदुर्गाच्या 9 रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचं वेगळं महत्त्व आहे. धैर्य, संयम, करुणा, शक्ती, ज्ञान आणि समृद्धी या सगळ्यांचं दर्शन या 9 दिवसामध्ये होते.
खेळलं, झोपलं आणि उठला नाही. आता तिला तिच्या मम्माचं टाइम पाहिजे.
Wow, nice.
येण्याच्या आवाजामुळे मला व्यवस्थित रेकॉर्ड करता आलं नाही, त्यामुळे मग डिसिजन घेतला की घरामध्ये शूट करायचं.
Hi hello, welcome back to my channel. मी ईश्वर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर नवरात्रीचे दिवस चालले आहेत, आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि मला नवरात्रीसाठी minivlog शूट करायचे आहे. जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला नसेल minivlog तर बघा, त्यामध्ये मी 9 दिवस 9 देव्यांची जी रूपं आहेत त्याविषयी माहिती दिली आहे. तर ते मला शूट करायचं आहे. बाहेर आहे ना पावसाचं वातावरण झालं आहे आणि मला नवरात्रीचा minivlog शूट करायचा आहे. आता ते कसं काय होत आहे ते बघूया. पाऊस थांबला पाहिजे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज आई गेला आहे नवदुर्गेच्या दर्शनासाठी, त्यामुळे आईसुद्धा नाही, त्यामुळे जेवण वगैरे करायचं आहे. प्लस भाव्या आहे, भाव्या 5 मंथची आहे, तर तिला सगळं सांभाळून मला हे फोटोशूट करायचं आहे. तर कसं काय काय होतं ते बघूया, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. व्हिडिओ जर आवडला तर like, share, comment and subscribe करायला सुद्धा विसरू नका. आणि त्यासोबतच माझी सर्व कामंसुद्धा बाकी आहेत. एक तर जेवण बनवायचं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे खोली खूप मेसी झाली आहे, ती मला प्रॉपर नीट करून ठेवायची आहे. आणि त्यानंतर मग नवरात्रीसाठीचे जे minivlog आहे ते मला आज शूट करायचं आहे. त्यामध्ये पावसाचं वातावरण सगळं झालं आहे, तर पाऊससुद्धा नाही पडला पाहिजे. माझी सर्व कामं आटपून झाल्यानंतर मग मी हे minivlog शूट करणार आहे. या मिनी ब्लॉगमध्ये मी 9 दिवस 9 देव्यांची जी रूपं आहेत ती शेअर केली आहेत. फायनली नवरोबाचा आज iPhone 16 receive झाला आहे. त्याने एखाद वर्ष जुना मोबाईल वापरला असेल, तेव्हा माझ्याकडे 15 होता, पण त्याने कधीच सांगितलं नाही की तुझा मला मोबाईल दे, तू एवढा महाग का मोबाईल वापरतो. तर त्याने एक वर्ष तोच मोबाईल वापरला आणि आता हे ना त्याने iPhone 16 घेतला आहे. त्याच्या मागे लागून लागून घेतला शेवटी त्याने. तर आता तो जॉबला गेला आहे. तो जेव्हा येईल ना तेव्हा मी त्याची रिॲक्शन कॅप्चर करेल की त्याला काय काय रिॲक्शन देतो ते. त्याला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे महाग फोन वापरण्यामध्ये, पण त्याने घेतला आहे. फर्स्ट टाईम एवढा महाग मोबाईल घेतला, नाही तर तो कधीच मोबाईल एवढा महाग घेत नाही. तर आल्यावर त्याची रिॲक्शन बघूया की काय रिॲक्शन असेल ती.
नवरात्रीच्या मंगलमय पर्वाची सुरुवात होते देवीच्या नऊ भव्य रूपाच्या स्मरणाने. नवरात्र हा एक फक्त सण नाही आहे, तर जीवनाला नवीन प्रकाश देणारा एक आध्यात्मिक प्रवास आहे. या काळात माता नवदुर्गाच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचं वेगळं महत्त्व आहे. धैर्य, संयम, करुणा, शक्ती, ज्ञान आणि समृद्धी या सगळ्यांचं दर्शन या 9 दिवसामध्ये होते. नवरात्रीतल्या प्रत्येक दिवसाचा एक खास विशेष रंग आहे. पिवळा रंग आपल्याला आनंदाचा, हिरवा रंग आपल्याला शांतीचा, लाल रंग आपल्याला शक्तीचा, केशरी रंग आपल्याला धैर्याचा, मोरपंखी रंग सौंदर्याचा. हे रंगही आपल्याला जीवनामधल्या वेगवेगळ्या गोष्टी शिकवून जातात. या रंगामुळे भक्तांमध्ये सकारात्मक विचार वाढतो आणि मन प्रसन्नही होतं. नवरात्रीमध्ये देवीला अर्पण होणारा नैवेद्य देखील आपल्याला भक्ती आणि साधेपणाची जाणीव करून देतो. साखरेच्या गोडीतून साधेपणातला आनंद, फळामधून शुद्धतेची भावना, तर नारळ आणि गुळामधून समृद्धीचं प्रतीकाची जाणीव आपल्याला करून देते. देवीचं स्मरण, आरती, उपासना, भजन, गरबा आणि दांडिया यामुळे वातावरण अधिक मंगलमय होते. देवीची उपासना केल्यामुळे पापाचा शालन होते, मन शुद्ध होते आणि जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदते. नवरात्री आपल्याला शिकवते, जीवनामध्ये कितीही संकट आलं, कितीही अंधार पसरला तरी श्रद्धा आणि भक्तीच्या प्रकाशाने आपण अंधकारावर विजय मिळवू शकतो. हे 9 दिवस नकारात्मकताकडून सकारात्मकताकडे जाण्याचा प्रवास आहे. तसंच नवरात्र आपल्याला शिकवून जातं नारी शक्तीचं महत्त्व. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा.
मी थोडंफार कपड्यांची घडी केली, त्यानंतर जेवण केलं. तोपर्यंत माझं बाळ आहे ती तिच्या बाबांबरोबर म्हणजे तिच्या आजोबांसोबत मस्त असं खेळलं, झोपलं आणि उठलं. आणि आता तिला तिच्या मम्माची टाईम पाहिजे. आता तर मग ती माझ्याकडे आली आहे खेळायला. आता थोडी कंटाळली आहे, आता ती माझ्याकडे थोड्या वेळ राहील. इतका वेळ ती तिच्या बाबांकडे खेळत होती आणि बाबांनी तिच्या सांभाळलं आणि आता ती माझ्याकडे आली आहे. मस्ती मस्ती आमची 24 तास मस्ती चालू असते. आम्हाला झोप खूप कमी आणि मस्ती खूप आहे. भाव्या भाव्या कुठे आहे माझं पोर? माझी भाव्या इकडे आहे, माझी प्रिन्सेस इकडे आहे. सोनू कशा एवढा मोठा भोपळा आकाराने वाटोळा, त्यात बसली म्हातारी. म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने केली दही वडे, दही वडे झाले घट्ट, म्हातारी झाली लठ्ठ.
पिलू, फोन उघड आपला. पिलू, फोन उघड. Wow, nice. हे बघ. आओ.
नवरात्रीचं शूट करायचं आहे, त्यासाठी अशी तयार झाली आहे आणि ही दुसऱ्या दिवशीसाठीचा लाल कलर आहे, तशी साडी घातली आहे. आणि मदतीला इकडे आमची अलिशा लाजरी आणि तिकडे भाग्यश्री आहे, त्या दोघी.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी नवरात्रीच्या minivlogshoot करण्यासाठी बाहेर गेली होती, पण काय प्रॉब्लेम झाला, माझं घर रस्त्यावर आहे आणि सततच्या गाड्या येण्याच्या आवाजामुळे मला व्यवस्थित रेकॉर्ड करता आलं नाही. त्यामुळे मग डिसिजन घेतला की घरामध्ये शूट करायचं आणि तशा प्रकारे मी घरामध्ये असे शूट केलं आहे. ते minivlog आहे, ते तुम्ही नक्की बघा.
I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर like, share, comment and subscribe करायला विसरू नका. असा छानसा ब्लॉग घेऊन भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लव्ह you all.